आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले दोन फकीरा बसलेले तिथं, विजू भाऊ पठारे आणि सरोदे भाऊ, हे आजच्या युगातले आपले फकीरात, लक्षात ठेवा. ते आपल्या संरक्षणासाठी आहेत. यांना आपला पुढारी म्हणून आपण पुढे केलं पाहिजे, लक्षात ठेवा. या पोरांना ताकद द्या, यांच्या पाठीमागं उभं राहा, यांना आपला नेता म्हणून घोषित करा. यांना ताकद देण्याचं काम हे समाजाचं आहे, समाजाच्या महिलांचं आहे, समाजाच्या तरुणांचं आहे.
तुमचं सगळ्यांचं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन झालेलं आहे. अजिंक्य भैयासारखं मार्गदर्शन आपल्या समाजामध्ये मार्गदर्शक लवकर होणार नाही. अजिंक्य भैयाच्या प्रत्येक शब्दामध्ये आग आहे आणि ती आग तुम्ही तुमच्या हृदयात साठवून ठेवा, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि जी घटना घडली आहे त्या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो.
यानंतर ठिकाणी जमले त्याबद्दल ज्यांनी मेहनत घेतली अशा विजूभाऊ पठारेसाठी टाळ्या वाजवा. आणि मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय लहूजी. मित्रांनो, जे आपल्या समाजावर वारंवार अत्याचार होते या खेड्यापाड्यांनी, याला तोंड देण्यासाठी तुम्ही ह्या मोर्चात सहभागी झालात, या निमित्ताने मी साऱ्याचं धन्यवाद मानतो. मला तर ज्यादा बोलता नाही येत बरं का, जेवढं बोलता येतं तेवढं बोलतोय. इथून पुढं जेवढे बी आपल्या समाजावर अत्याचार होते म्हारा मांगाच्या पोरांवर, अशा याच रीतीने साऱ्या मांगांनी व म्हारांनी व दलित समाजांनी असा सहभागी व्हावा व असा साथ द्यावा, एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद विजू भाऊ.
आता इथून आपल्याला कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला जायचंय. शांत रीतीने साऱ्यांनी जावं रांगेत व साऱ्यांनी आपल्याला कुठं गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावा. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद विजू भाऊ. यानंतर आपण
नियोजन आणि जिल्ह्याच्या वतीने हा खूप मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. तर दलितावर अहिल्यानगरमध्ये काय अन्याय अत्याचार होतात, तर पुढील दिशा काय?
आता आजच्या मोर्चाने दलित समाजाला खऱ्या अर्थाने संरक्षण मिळाल्यासारखं झालेलं आहे. कारण ऐतिहासिक असा लहुशक्ती आणि भीमशक्ती मोर्चा या नगरमध्ये निघाला आणि याच्यातून संकेत गेले की आता भुकरे आंबूज आता एकत्र झालेले आहेत. त्याच्यामुळे काय आता कुणाची काय आता माहीत जनली नाही की आमच्या विरोधात कसले षडयंत्र राहते. आणि दुसरी गोष्ट राहिली, जो काही सोन्याचं प्रकरण होतं, त्या सोन्याच्या प्रकरणामध्ये आज जास्तीत जास्त गुन्हे कसे लावावेत म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना सर्व समाजाचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलेलं आहे आणि निश्चितपणाने हा मोर्चा समाजाला संरक्षण देणारा मोर्चा आहे असं आजच्या सगळ्या जनतेच्या माध्यमातून आणि सर्व माता भगिनी असतील, सर्व जनता जी मोर्चाला आली होती त्या सर्वांचं म्हणणं आलं की अशा मोर्चाने आम्हाला निश्चितपणाने संरक्षण मिळालेलं आहे. आता आमचं कुणी या ठिकाणी म्हणजे अत्याचार अन्याय त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची भूमिका आता दलित समाजाची मध्ये झालेली आहे. आणि सोनईच्या ज्या प्रकरणाने समाज भयभीत झाला होता ते भय आता या मोर्चाच्या माध्यमातून निघालेलं आहे, म्हणून हा मोर्चा यशस्वी या ठिकाणी झालेला आहे.
एकच मिनिट, शेवटचा प्रश्न.